ब्युरो ऑफ सिव्हिल एव्हिएशन सिक्युरिटीच्या अधिकाऱ्यांची जिल्हाधिकाऱ्यांनी भेट घेतली.
होडगी रोड येथील विमानतळाची सुरक्षा व्यवस्थेची पाहणी करण्यासाठी नागरी विमान वाहतूक सुरक्षा ब्युरोचे अधिकारी सोलापूर इथं दाखल झालेले आहेत. ते विमानतळावरील सुरक्षेच्या दृष्टिकोनातून असलेल्या विविध बाबींची अत्यंत बारकाईनं तपासणी करत असून सुरक्षेच्या दृष्टिकोनातून त्यांना काही त्रुटी निदर्शनास आलेल्या असून त्याची पूर्तता करण्यासाठी विमानतळ प्राधिकरणाला सूचित करण्यात आलेलं आहे. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी सोलापूर विमानतळाची पाहणी केली. यावेळी त्यांनी नागरी विमान वाहतूक सुरक्षा ब्युरोचे अधिकारी यांच्याशी विमानतळाच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून असलेल्या विविध बाबींवर चर्चा केली. येथील विमानतळावरून नागरी विमानसेवा सुरू करण्यासाठी जिल्हा प्रशासन आणि विमानतळ प्राधिकरण करत असलेल्या कामकाजाची माहिती त्यांनी दिली. यावेळी सोलापूर शहर पोलीस आयुक्त एम राजकुमार, सोलापूर विमानतळ प्राधिकरणाचे चॅम्पला बनोत आणि महापालिकेचे अधिकारीही उपस्थित होते. यावेळी सुरक्षा ब्युरोच्या अधिकाऱ्यांना सोलापूर विमानतळ प्राधिकरणाकडून सुरक्षेच्या दृष्टीनं काही किरकोळ बाबी राहिलेल्या असून त्याची पूर्तता करण्याबाबत त्यांनी निर्देशित.